नमस्कार, मी उदय घाडगे, गोसावी समाजातील एक सामाजिक कार्यकर्ता असून अ, दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी कडेगाव येथील अंजू विकास पिसाळ पिसळावंत या कुटुंबियावर सनी जाधव विटा, शिवाजी जाधव, किसन जाधव, सुनीता जाधव व इतर दोन ते तीन लोकांनी मिळून दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान घरात घुसून बेदम मारहाण करून अक्षरशः त्या अंजू पिसाळ महिलेला छातीतून धरून घरातून बाहेर ओढून मारहाण केलेली आहे. तरी पोलिसांना पोलिसांचं या लोकांना अभय मिळत असून त्या अभयमुळंच किंवा पोलिसच या आरोपींचं रक्षण करते झाल्यामुळं या पोलीस या आरोपींची इथपर्यंत मदत मजल गेलेली आहे की यांनी अं, स्त्री पुरुष असा काही न बघता घरात लहान पोरं असू द्या, बाया माणसं असू द्या, अगदी घरात घुसून मारहाण केलेली आहे. त्याबाबत कडेगाव पोलीस स्टेशन येथे तीनशे चोपन्न, चारशे बावन्न, तीनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे की या आरोपींना त्वरित अटक करावी. अटक न केल्यामुळंच यांची जी क्राईम करण्याची पद्धत आहे ती प्रवृत्ती वाढत आहे, कारण यांना कायद्याचा धाकच राहिलेला नाही. या पूर्ण घटनेचा म्होरक्या सनी जयसिंग जाधव विटा बामणे याला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत बाकीची पद्धत थांबत नाही. तरी हे काल मारहाण केलेले या कुटुंबियाला मारहाण केलेले लोक आहेत सनी जाधव, शिवाजी जाधव, किसन जाधव, सुनीता जाधव व इतर दोन ते तीन लोक आहेत. त्यांना त्वरित अटक करून त्यांच्यावर योग्य ते कारवाई व्हावी. तसेच संबंधित पीडित मुलगी जी लहान आहे त्याचा अजून एकशे चौसष्ट प्रमाणे कोर्टात जबाब घेतलेला नसून आमची पी I Sangram Shewale साहेब यांना विनंती आहे की तुम्ही त्या लहान मुलीचे एकशे चौसष्ट प्रमाणे जबाब घेण्यात यावे, कारण आज त्यांचे आरोपी अटक आहेत आणि त्यांना तुम्ही मदत करता असं याच्यावरूनच दिसून येते की त्यांना जामीन ठेवलेला आहे. आज आमचं जर एकशे चौसष्ट झाला तर आमचीही कुठंतरी कोर्टात ताकद लागेल. तर या योग्य ते या लोकांना अटक करून कारवाई व्हावी हे आमचे संग्राम शेवाळे साहेबांना सांगणे आहे.